दिशा विकासाची, शेतकऱ्याच्या उज्ज्वल भविष्याची. महाराष्ट्रात अग्रेसर आणि मराठवाड्यात अव्वल विलास साखर कारखाना. उसाला सर्वाधिक दर आणि शेतकऱ्यांचे आर्थिक सक्षमीकरण हेच कारखान्याचे ध्येय. शेतकऱ्यांचा विश्वास, विकासाची परंपरा. याच परंपरेतून संस्थापक तथा आमदार अमित विलासराव देशमुख आणि चेअरमन श्रीमती वैशालीताई विलासराव देशमुख यांच्यातर्फे सर्व शेतकरी बांधवांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी साक्षी पांचाळ. न्यूज अनकटच्या सर्व प्रेक्षकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. बुलेटिनच्या सुरुवातीला काही ठळक बातम्यांवर एक नजर टाकूयात. पुणे महापालिकेचे दोन बडे अधिकारी निलंबित. बच्चू कडू यांनी केलेलं विधान चुकीचं, खासदार कल्याण काळे यांचं विधान. महसूल मंत्र्यांकडून अधिकाऱ्यांना बढतीची दिवाळी भेट. आणि नरक चतुर्दशी निमित्त करवीर निवासिनी श्री अंबाबाईची विशेष पूजा. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महसूल विभागातील अधिकाऱ्यांसाठी मोठी घोषणा करत सत्तेचाळीस अधिकाऱ्यांना बढतीची दिवाळी भेट दिली आहे. गेल्या दहा वर्षांपासून रखडलेल्या बढत्यांचा मार्ग मोकळा झाल्यामुळे महाराष्ट्राला आता सत्तेचाळीस नवे अपर जिल्हाधिकारी मिळालेत. दिवाळीत सरकारने याबाबतचा शासन आदेश जारी केल्याने अधिकाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. पुण्यातील बाणेर परिसरात एका इमारतीला महापालिकेकडूनच पाच मजले बांधण्याची परवानगी होती. मात्र संबंधित बांधकाम व्यावसायिकाने त्यावर आणखी दोन मजले बांधून झाल्यावर पालिकेतील टी डी आर विभागाकडून परवानगी मिळवली आहे. कनिष्ठ अभियंता शुभांगी तुरुकमारे आणि उपअभियंता संदीप मिसाळ यांनी नंतर टी डी आर अधिकृतपणे वाढवून दिल्याने आयुक्त नवलकिशोर राम यांनी दोघांवर निलंबनाची कारवाई केली आहे. प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी केलेलं आमदारांना मारण्याचं विधान चुकीचं असल्याची प्रतिक्रिया जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी दिली आहे. शेतकऱ्यांनी आत्महत्येसारखे टोकाचं पाऊल उचलू नये असं आवाहन खासदार काळे यांनी केलंय. यावेळी काळे यांनी कर्जमाफीवरून राज्य सरकारवर टीका करत निषेध नोंदवलाय.
मी सर्वप्रथम या माध्यमातून काँग्रेस पक्षाच्या वतीने शेतकऱ्याला आवाहन करतो की कुठल्याही प्रकारचा प्रसंग म्हणजे आपल्या आयुष्यातला अंतिम प्रसंग नसतो, म्हणून कोणीही पहिल्यांदा आत्महत्या करू नये ही माझी भावना. एक शेतकरी कुटुंबातला या नात्याने आपल्याला सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण अशा प्रकारचं पाऊल उचलू नये की ज्याच्यामुळे आपलं कुटुंब उघड्यावर पडेल. तर आता राहिला प्रश्न बच्चू कडू यांनी, प्रहार संघटनेचे प्रमुख यांनी काय बोलावं, हा त्यांचा स्वतःचा मर्जीचा भाग आहे, त्यांचं ते व्यक्तिगत स्टेटमेंट असेल. मला विचारलं तर असं स्टेटमेंट निश्चितपणाने करू नये या मताचा मी.
शनिवारवाडा हे विजयाचं प्रतीक आहे. एकोणीसशे छत्तीस मध्ये पुरातत्व विभागाने केलेल्या नोंदणीनुसार येथे असलेली मजार ही अधिकृत आणि तिची ऐतिहासिक नोंद असल्याने खासदार मेधा कुलकर्णी यांनी केलेलं वक्तव्य अशोभनीय आहे. शनिवारवाडा कोणाच्याही बापाचा नाही अशा शब्दात रुपाली ठोंबरेंनी मेधा कुलकर्णींवर हल्लाबोल केलाय. तर शनिवारवाडा परिसरातील कालच्या आंदोलनाला विरोध म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेसकडून आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाचं नेतृत्व रुपाली ठोंबरे पाटील यांनी केलंय.
हिंदू मुस्लिम समाजात तेढ निर्माण करणे, पुणे शहरातली सामाजिक सलोखा बिघडवणे हा ही घटना त्यांनी केलेली आहे, म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आता त्यांनी जो ट्विट केला की आमची मुस्लिम भगिनी नमाज पडते आतमध्ये वगैरे, मुळामध्ये हा शनिवारवाडा मराठा सम्राट पेशव्यांचा मुख्यालय होतं. पेशव्यांनी, हे विजयाचंच प्रतीक आहे, हे पेशव्यांनी छत्रपती शाहू महाराजांकडनं परवानगी घेऊन इथे मच्छी बाजार बसायचा, त्यांच्याकडनं विकत घेतली. आणि ही जी काय मजारच्या विषयी ते काल बोलले की कुणी येतं, मजार बांधतं, हिरवा रंग देतात, हे करतात, तर ही मजार मी आज पूर्ण जबाबदारीने सांगते, एकोणीसशे छत्तीस मध्ये पुरातन विभागाने प्रत्येक पुणे शहरामध्ये जिथे जिथे पीर आहे किंवा दर्गा आहे त्याच्या नोंदी आहेत. जसं मुस्लिम समाजाच्या दर्गाची नोंद आहे तसं हिंदूंच्या पण मंदिरांच्या नोंदी आहेत. त्याच्यामुळे एकोणीसशे छत्तीस पासून असलेली मजार एक खासदार येतात आणि असं वक्तव्य करतात, हे त्यांना अशोभनीय आहे.
देशभरात मोठ्या उत्सवात दिवाळी साजरी होतीये. साताऱ्यात सुद्धा दिवाळीचा उत्साह पाहायला मिळतोय. साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी घरी पारंपरिक पद्धतीने दिवाळी साजरी केली आहे. देसाई यांची कन्या ईश्वरी यांनी त्यांचं औक्षण केलंय, तर मुलगा यशराज देसाई, पत्नी स्मिता देसाई आणि सून वैष्णवी यांच्या समवेत मंत्री देसाईंनी दिवाळी साजरी केली आहे. या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊ. पाहत रहा न्यूज अनकट.
लातूरमध्ये दिवाळी उत्साहाचं आणखी एक आकर्षण ठरणार आहे विलास बँक आयोजित दिवाळी संध्या. संस्कृती, परंपरा आणि सुरांच्या संगमाने सजलेली ही संध्या येत्या बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, लातूर येथे होणार आहे. या कार्यक्रमात सुप्रसिद्ध गायक राहुल देशपांडे आणि त्यांचा कलेक्टिव्ह ग्रुप यांचं सुरेल सादरीकरण होणार असून लातूरकरांसाठी हा एक अविस्मरणीय संगीत सोहळा ठरणार आहे. Vilas cooperative bank limited, Latur यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. बँकिंग विथ प्रोफेशनल्स या बोधवाक्याखाली कार्यरत असलेली ही बँक ग्राहकांसाठी अनेक आकर्षक योजना देते. ठेवींवर नऊ पूर्णांक पंचवीस टक्के व्याजदर, ज्येष्ठ नागरिकांसाठी अधिक शून्य पूर्णांक पन्नास टक्के व्याज, चोवीस बाय सात A T M, P O S आणि ई कॉम सुविधा तसेच मोबाईल बँकिंगद्वारे I M P S, U P I, GPay, PhonePe, Paytm आणि क्यू आर कोड सेवा उपलब्ध आहे. बावीस ऑक्टोबर सायंकाळी साडेसहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, लातूर येथे हा कार्यक्रम होणार असून विलास बँक लातूरतर्फे सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूया. मुंबई महापालिकेत सर्वात मोठा बदली घोटाळा उघडकीस आलाय. या घोटाळ्याने मुंबई महापालिका प्रशासनात खळबळ उडाली आहे. यानंतर पालिकेतील बढती आणि बदल्यांच्या प्रक्रियेत झालेल्या अनियमिततेची विशेष तपास पथकाच्या मार्फत चौकशी करण्याची मागणी शिवसेनेचे आमदार सुनील प्रभूंनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. अलीकडेच एकशे छप्पन्न अभियंत्याच्या बदल्यांना स्थगिती देण्यात आल्याने प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. राज्य शासनाने शासकीय कर्मचाऱ्यांच्या सेवा संबंधी सर्व नोंदी पूर्णपणे डिजिटल करण्याच्या दिशेने मोठं पाऊल उचललंय. सामान्य प्रशासन विभागामार्फत Maha e human resource management system या नव्या प्रणाली अंतर्गत प्रशासकीय विभागातील कर्मचाऱ्यांच्या भौतिक सेवा पुस्तिकांचं डिजिटायझेशन करण्यास सुरुवात करण्यात येणार आहे. त्यामुळे राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांचे नियुक्तीपासून सेवानिवृत्तीपर्यंतचे सर्व सेवाविषयक व्यवहार आता एकाच क्लिकवर उपलब्ध होतील. पुण्यात खासगी ठेकेदाराच्या बेकायदेशीर झाडतोडीत कामगार गंभीर जखमी झालाय. पुणे महापालिकेचे वृक्ष अधिकारी विलास आटोळे यांनी स्वतःच प्रायव्हेट काम घेतल्याचा त्यांच्यावर आरोप करण्यात आलाय. त्यांनी मान्यता प्राप्त ठेकेदार सलीम पठाण यांच्यामार्फत बिबवेवाडीतील चिंतामणी नगर परिसरात बेकायदेशीर झाडतोड करताना अपघात झाल्याचा आरोप राष्ट्रवादीच्या अमोल परदेशी यांनी केलाय. कोल्हापूरच्या पन्हाळ्यातील कोलोली गावात दिवाळी साजरी केली जात नाही, तर या गावात दिवाळीनंतर एक महिन्यानी येणाऱ्या अमावस्येला देव दिवाळी साजरी करण्याची परंपरा अनेक शतकांपासून सुरू आहे. गावच्या लोकांनी ही परंपरा आजही कायम ठेवली असून सध्या ग्रामस्थ आपल्या रोजच्या कामात व्यस्त असल्याचं दिसून येतंय. दिवाळीत दिवाळी साजरी न करणारं कोलोली गाव देशभरातील एकमेव गाव असावं. काल दिवाळीच्या नरक चतुर्दशी निमित्त करवीर निवासिनी श्री अंबाबाईची विशेष पूजा बांधण्यात आली. श्री अंबाबाईची नरकासुराच्या वध रूपात अलंकार पूजा बांधण्यात आली असून या पूजेमध्ये भगवान विष्णू यांनी सुदर्शन चक्राने नरकासुराचा वध केल्याचं दृश्य दाखवण्यात आलं. या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. धन्यवाद.
कवठा बारुळ सर्कलमधील आणि परिसरातील सर्व जनतेला दीपावलीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नांदेड जिल्हा परिषदचे माजी सदस्य आणि भारतीय जनता पार्टीचे अ कंधार तालुका अध्यक्ष विजय पाटील धोंडगे यांचे समर्थक आणि बारुळ ग्रामपंचायतचे उपसरपंच जयराम कांबळे.